नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज जाणार आपण वसुलीले, ग्रामपंचायतची वसुली सुरू आहे. तर सुरू करू आजचा Vlog. अंकुश भाऊ आहेत का घरी? अंकुश भाऊ कुठे गेले? बरं बरं.
फुलाचे काम चालू आहे.
तिकडे त्या चक्कीच्या जागेत काय लोळायला
किती 655 काय? 443 रुपये.
बरोबर.
ती घरपट्टी आहे 443.
चौकोनी
पाणीपट्टी लागेल त्याच्यावर अर्ज देऊन द्यायचा.
ते भरून टाका लागेल.
मग पाणीपट्टी घरपट्टी भरून घ्या ना त्या जागेची तेवढी.
ते भरा
मग लागेल मग 443.
भरून टाकून किती आहे ते? आणि 500ची
हे पाय 44 नंबरची घरपट्टी किती आहे?
ते सांगितलं ना ते 2178.
बापा, ते कुठचे हे घर
हे घर
दोन जागा आहेत ना,
म्हणजे जास्तीचे भरून टाका ना.
पैसे तर लागतील ना.
<laughs> पैसे नाहीत ना राजा. तो
काम तरी पाहिलं का काही ना काही?
मग याच्यातले अर्धे भरून टाक ना
अरे हा घरीच तर आहे, किती दिवस झाले.
हो ते तर आहे ना.
याच्यातले.
हां,
पैसे
यासाठी तुम्ही कामाला तरी नाही आले असं संग फिरवायले
नाही बरोबर मला आहे का काही काम रे?
वा वा,
याच्या हाताच्या
चला येतो ना
कामाला काय?
मानानं.
अरे बापा,
हात मोडे नाही मग
तुमच्या सोबत लावा ना काही काही.
हात मोडला?
काही फैला महिला झालेले थैली मैली मागा मागा
अरे हात मोडला तर घरीच आहे ना, किती दिवस झाले.
काय तर हा इतका येऊन हाताने.
कसं काय मोडला आता तो?
पहिले घरवाले
पडला होता ना त्या चक्कीत, किती दिवस झाले जुटून नाही राहिला आणि काहीच नाही.
हो ना,
वाजते तो कटकट.
तुझं नाहीच ना अजून तिथं.
सुजन आहे
भाऊ काढ ना बुक.
उद्या
काढून पाहिजे.
भरणं मग यातली अर्धी भरून टाक ना.
पूर्ण त्याजवळ काय कशी
मग किती व्याज लागतं का 200 काय
ते बरं वाटतं जरा.
कसं आहे आज?
ते बी झालं चांगला त्याचा मग चक्कर मारला काही नाही, 2-4 हजार रुपये वसुली झाली.
हो ना.
तीन तीन माणसं हिंडू राहिले.
हां, मग काय तर.
4-5 दिवस झाले असं चक्कर मारू राहिलो आम्ही.
ते रेखा जोडाच ना.
आम्हाला आज भरले बरं वाटते जरा.
हो, ते आवाज दिला तुझ्या, आता काही ना काही मान ठेवावा लागेल द्यायचं आपल्याला.
हा.
आम्ही तर सध्या चाललो होतो.
हो हो. हेच घेणं
ठीक आहे.
44 नंबर घेऊ का?
हजार 1500 जराशी हो का?
44.
द्या जरा.
काय नाही त्याच्या.
आणि हे पर्टिक्युलर त्याच नावानं कोणी करून घेतलं?
तू
ते आजोबाचं नाव आहे पुढे.
कायची फवारला? हा अरे
ते केलं ना याच्यावर.
कुठे आहे ते?
बाबाचं नाव हा केलं.
काय ते जसं तसं आहे ना.
नळाची फवारणी घराची.
काय म्हणतो ते?
1814 घरपट्टी आहे, पाणीपट्टी लय आहे तुमच्या इकडे.
पाणी लय आहे.
हं.
करतो नंबर
14,000 तरी.
चालू हो ना, किती किती दुनिया एवढी मोठी आता चालू चालू वर्षाची घेऊन घ्या.
14,774. अर्धे तर भरा कमीत कमी.
ते अर्धे अर्धे भरले असते नाही, एवढी भरणार असते की तुम्हाला.
हा, त्याला तर किती वर्षाचं म्हणून राहिला आम्ही.
हो ना, आता ते पहिल्यापासून भरले ना, राहिलंच राहिलं.
ते राहून राहिलं तर राहून राहिलं, अजून वाढते त्याच्यात आता.
हम्म.
चालू वर्षाची घेऊन घे सोबत.
तुम्ही या वर्षाची भरसान तर
आता हे चालू वर्षाची भरशान की नाही, आता
हो ना.
अधिक पैसे वाढ.
पुढच्या महिन्यात डबल जसच्या तशी होते ते. ते वाढूनच राहिलं ना ते. आता पुढच्या महिन्यापासून वर्ष बदलते.
हो ना, वाढ.
कमीत कमी 4,000 रुपये तर भरा वरचे. 4,000 रुपये भरले तर मग 10,000 रुपये राहतात, 11,000 होतील.
काका कुठे गेले?
ते घरी नाही अकोल्याला जायला.
1,000 म्हणजे भरतात ते.
डबल वाढीन द्यायला मग म्हणते की
हा, डबल वाढतीन ते अधिक म्हणसान तुम्ही ते आताच भरले.
आता हे हा मार्च एंडिंग नंतर
हो ना. बाबा हे झालं की घरी कसं करा आता मग चालू वर्षाची आहेत तर मग देऊन देतो मग. काय म्हणते त्याचं.
डबल भराच लागेल तुम्हाला ते.
अर्धे अर्धे टप्प्यान भरला
नाही तर एक काम कर ना, घरपट्टी भरा, बिल करा आणि एक वर्षाची पाणीपट्टी भरा.
हम्म.
त्या पाणीपट्टीत टप्पे पाळा, असं नाही एक खट्ट्या भरा म्हणून.
हम्म. मग सांगून मग काकाला भेटतो
2 टप्प्यात भरा, 3 टप्प्यात भरा, म्हणजे तुम्हाला भारी जात नाही.
हो ना.
1,000 देतात ना ते.
मग ती घरात फाडून टाका.
नाही मग ते अर्धे अर्धे म्हणतो का तू, मग काकाला सांगेन मी असं आणि तू तिकडे घ्यायला तसं करा.
हं.
नाही, हे पाणीपट्टीचं म्हणून राहील मी, चालू वर्षाची घ्या घ्या म्हणून.
हम्म. पाणीपट्टी 1,080 आहे मग
चालू वर्षाची
हो, चालू वर्षाची.
चालू वर्षाची.
ते जसच्या तसंच राहील ना रे. ते म्हणते मी अजून याच्यात पाहिजे. ठीक.
तर मित्रांनो, आपण आज जे आहे ते वसुलीसाठी गावामध्ये गेलो होतो. गावामध्ये बऱ्याच प्रकारची वसुली जी आहे ते चांगल्या प्रकारे आपली झालेली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्याला प्रतिसाद जो आहे तो देण्याचं काम केलेलं आहे. तरीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येकाला सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे घर ग्रामपंचायतचा घरकुलाचा किंवा इतरही कोणता सर्व टॅक्स, घरकर, पाणीकर टॅक्स जो काही राहिला असेल तो भरून देण्यात यावा, जेणेकरून आपल्या गावाचा जो विकास आहे तो नक्कीच आपण या घर टॅक्स आणि पाणी टॅक्समधून करत असतो. पाणी टॅक्समधली 80% रक्कम जी आहे ते जिल्हा परिषदच्या खात्यामध्ये आपल्याला द्यायची असते आणि 20% जो आहे तो आपण पाणी पुरवठा योजनेवर खर्च करतो. ठीक आहे. आणि उर्वरित जे ग्रामपंचायतची जे काही घरपट्टी आहे ते घरपट्टीवरून बाकीच्या कामं ग्रामपंचायतमार्फत केले जातात. तर सर्वांनी जे आहे ते ग्रामपंचायतचे घरकर आणि पाणीकर जो आहे तो भरावा असे आव्हान जे आहे ते ग्रामपंचायतकडून मी आज. मित्रांनो, आता अशा प्रकारे आपले डेलीचे रुटीनचे जे कामं आहेत ते कामं संपून आता आपण जाणार आहोत घरी. ठीक आहे. तर आता भेटणार आहोत आपण उद्या म्हणजेच नवीन एका ब्लॉगमध्ये आणि अशाच प्रकारे वसुली चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक मित्रापर्यंत आपला हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला व्हिडिओ पाठवायचा आहे, जेणेकरून बरीच जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. तर चला जाऊ आता घरी, बस झालं सुट्टी.